मोटरसायकल चोरी महिलांच्या चो गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी सुनील लक्ष्मीकांत अकोले वय तेहतीस याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आल्याचे पोलीस आयुक्तालयाने शुक्रवारी बावीस मार्च रोजी सांगितले सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मोटरसायकल चोरी करणे महिलांच्या चो गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे अनेक गुन्हे सुनील लक्ष्मीकांत अकोले याच्याविरुद्ध दाखल आहेत त्याच्याविरुद्ध एम आय डी सी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलिस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे का यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे चौसष्ट दोन हजार चोवीस वीस मार्च अन्वये सुनील अकोले राहणार त्रेचाळीस न्यू सुनील नगर एम आय डी सी रोड सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे त्यास तडीपार केल्यानंतर स्वारगेट पुणे येथे सोडण्यात आले